कावीळ झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट निदान दिलं, औषधही दिलं, पण तरीही एका फादरच्या मंत्र आणि तेलावर विश्वास ठेवला आणि अखेर त्या अंधश्रद्धेच्या काळ्या विळख्यात कोपरगावच्या 42 वर्षांच्या वनिता हरकळ यांनी आपला जीव गमावला. ही घटना केवळ हृदयदायक नाही, सर्वांच्या डोळ्यात अंजल घालणारी आहे. ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगावमधील खडकी येथे राहणाऱ्या वनिता हरकळ यांना 1 जुलैला अचानक त्रास जाणवू लागला. डॉक्टरकडे गेल्यावर कावीळ आणि फुफ्फुसावर परिणाम झाल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलं आणि तातडीने उपचार सुरू करण्याचा सल्ला देण्यात आला. पण दुर्दैवानं वनिताच्या कुटुंबियांनी डॉक्टरच्या सल्ल्याऐवजी एका फादरच्या चमत्कारिक तेलावर आणि मंत्रांवर विश्वास ठेवला. फादरने एका पॅराशूट तेलाच्या बॉटलीवर हात ठेवला, काही मंत्र फुंकारले, पाणी शिंपडले आणि सांगितलं, हे तेल कपाळाला लाव, त्रास झाला तर प्यायचं, औषधाची गरज नाही. आणि वनितांनी तेच केलं. तेल पिण्याच्या त्या मूर्खपणातूनच तिच्या प्रकृतीची घसरण सुरू झाली आणि 4 जुलैला तिला प्रवरा रुग्णालयात दाखल करावं लागलं. 5 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर 1 जुलैला वनिताचा मृत्यू झाला. वनिताचे भाऊ संजय पांढरे यांनी स्पष्टपणे तक्रारीत नमूद केलं आहे की father चंद्रशेखर गौडा यांच्या अंधश्रद्धा पसरवणाऱ्या बेजबाबदार आणि जीवघेण्या सल्ल्यामुळेच वेळेवर वैद्यकीय उपचार मिळाले नाहीत आणि अखेर एका निष्पाप महिलेचा जीव गेला. पोलिसांनी या प्रकरणात गंभीर दखल घेतली असून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार फादरवर कारवाई केली आहे. प्रश्न असा आहे की अशी कारवाई एखाद्याचा जीव गेल्यावरच करायची का? प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवं की या 21व्या शतकातही आपण अजून मग तंत्र, मंत्र, तेल, father, भोंदूबाबांच्या मागे धावत आहोत. डॉक्टरी उपचार, विज्ञान, वैद्यकीय सल्ला सोडून चमत्कारांच्या अंधश्रद्धेच्या मागे लागून आपण स्वतःच आपला जीव गमावत आहोत. प्रत्येकाने स्वतःला विचारायलाच हवं की 21व्या शतकातही आपण अजून तंत्र, मंत्र, तेल, father, भोंदूबाबाच्या मागे धावत आहोत. डॉक्टरी उपचार, विज्ञान, वैद्यकीय सल्ला सोडून चमत्कारांच्या अंधश्रद्धेच्या मागे लागून आपण स्वतःचा जीव का धोक्यात घालतोय?